मी जेवण केला.
जेव्हा जेव्हा केलं तू? काय खाल्लं तू? काय खाल्लं?
दुंबचाले.
धूम मचाले? <laughs> काही बी नको सांगू. खरं सांग बेटा, काय खाल्लं तू? नाही बेटा, खरं सांग, खरं सांग, तू काय खाल्लं?
दुंबचाले.
धूम मचाले थोडी खाता. बघा, काही बोलतो, धूम मचाले खाल्लं म्हणून. धूम मचाले मला तरी आठवत एक पुडी यायची आधी. हा ना, चड्डी फाडके. चड्डी फाडके कोणी कोणी खाल्लेली? चड्डी फाडके कसं असतंय? चड्डी फाडके, तुझं चड्डी फाडके, चड्डी फाडके पुडी यायची डायरेक्ट. धूम मचाले नाही यायची, चड्डी फाडके यायची. आणि त्याच्या नाही, चड्डी फाडके यायची. आणि त्याच्यात ना वेगवेगळे असे बुदले पैसे सुद्धा निघायचे, 1 रुपया निघायचे, म्हणजे नोट निघायची, असं होतं चड्डी फाडकेमध्ये. ते पुढे यायच्या. कसं असेल तुला चड्डी फाडके बोललो म्हणून? काय यायचे, काय यायचं बेटा? चड्डी फाडके. काय? चड्डी फाडके. हे कुरकुरे कोणी कोणी खाल्लेलं आहे? म्हणजे सॉरी, एक म्हणजे एक स्वीट यायचं. हे कोणी कोणी खाल्लंय कमेंट्स करून नक्की सांगा. तू नाही खाल्ले, तुला नाही सांगतोय मी, त्यांना सांगतोय रे. मी नाही सगळ्या गोष्टी तू नाही खाल्लंय का? लात नको मारू कृष्णा, मारेल. हा, कोणी कोणी जेव्हा इथे काय लागलं कृष्णा तुला पायाला? दाखव. प्रिया, दाखव. जेव्हा जेव्हा झालं का सगळ्यांचं? विचार सगळ्यांना. बस ना आता कृष्णा. चड्डी फाडके कसं असतंय? नाही, चड्डी फाडके. धूम मचाले खाल्ला म्हणे, मी सांगतोय. चड्डी फाडके खाल्लं तर मुद्दा म्हणतो की धूम मचाले खाल्लं. धूम मचाले काय खाल्लं असेल बरं यांनी? धूम मचाले काय आहे? धूम मचाले काय आहे? धूम मचाले काय आहे मला सांगा आधी. धूम मचाले काय बेटा? व्यवस्थित सांगशील, धूम मचाले काय? चड्डी फाडके. कृष्ण होते. आपल्याला बाहेर जायचंय ना? आपल्याला बाहेर केव्हा जायचंय? बाहर कब जाना है हमें? हाँ, बाहर कब जाना है? ठीक है, तुम चलो. बाहर कब जाना है फिर बोल. आइसक्रीम खाने जाना है? तो कमेंट्स करो, लाईक करो, सबस्क्राईब करो सब लोग. केव्हा जायचं?
नाही बेटा, व्यवस्थित बोलायचं. लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. कसं बोलतो तू? बोल. सबस्क्राईब करो हमारे चॅनल को, हमारे कृष्णा को सपोर्ट कीजिए. आपल्याला बाहेर जायचंय. मग तू काय खाल्लं आज? खरं खरं सांग. पेढा. अजून काय खाल्लं? जेव्हा जेव्हा काय खाल्लं? जेव्हा जेव्हा मध्ये काय खाल्लं? खरं सांग बेटा.
भाजी पोळी.
भाजी पोळी नाही खाल्ली तू. खरं सांग. खरं बोलायचं कृष्ण, खरं सांग काय खाल्लं तू?
पोळे.
हा.
पोळे.
हा, आणि अजून काय खाल्लं?
भाजी.
आणि नंबर तुला काय दिलं होतं जेवायला?
थालीपीठ.
थालीपीठ खाल्लं, बरोबर. सगळ्यांनी व्यवस्थित बोलायचं, खोटं नाही बोलायचं बेटा, असं काही पण नाही बोलायचं, समजलं? खोटं बोलायचं नाही. नाही. A for Apple बोलून दाखव ना सगळ्यांना.
A for
हा, बोल. हा, बी For?
apple. B for
बोल.
B for ball.
Ball. C for?
Dog.
C for, खरं सांग. मी पुरं फिरायला नाही घेऊन जाणार तुला. सी फॉर? कृष्णा, व्यवस्थित. सी फॉर. कमेंट्स करा, सबस्क्राईब करा रे बाबा.
और सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राइब करो हमारे चैनल को.
सबस्क्राईब करो.
तेरा नाम क्या है कृष्णा? बोल तेरा नाम सबको.
मोर पाटील.
जानबूझ के मेरा नाम लेता है. तुझं नाव खरं सांग. तुझं नाव काय?
मोर
मग तुझ्याशी बोलायचं नाही, खरं सांग.
मोर पाटील मेरा.
मनोहर पाटील है तेरा. मेरा नाम क्या है?
मोर पाटील.
हाँ, मेरा है. और तेरा क्या है? सच में बोल.
मोर पाटील.
दुसरं मी तुझ्याशी बोलणार नाही, बाहेर निघून जाणार.
मोर पाटील.
मी बाहेर निघून जाणार तुला.
भाजी.
मग तुझं नाव काय खरं सांग. तुझं नाव काय बेटा? गुड बॉय आमचा कृष्णा येतो. तुझं नाव काय बेटा? काय आहे? सांग ना बेटा. काय आहे? प्रियांशू. ऐका, काय आहे? प्रियांशू मनोहर पाटील. कसं बोलतो? काय आहे? अच्छा. परत घेऊन घेतली मी कृष्णा चुकी. भाई, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. बोल सगळ्यांची बेटा, तुला बघते सगळे, बघ, सगळ्या बघते, बघ. <laughs> सगळे कृष्णाला बघताय. तुला बघायचंय तुला?
तुला बघतायत ना कसे सगळे, बघ बरं. काही नाही झालं बेटा, तुला बघतायत सगळे. हे बघ.
आप काय खाल्लं?
हाँ,
आप काय खाल्लं?
मैंने क्या खाया ऐसा? मैंने कुछ नहीं खाया. हा, मोबाईल असं कट नको करू हा, फक्त धरून ठेव बेटा, कट नको करू, काहीच नको करू, असं धरून ठेव. हा, बोल, त्या दिवशी तुम्ही काय खाल्लं मग बोल.
तुम्ही काय खाल्लो?
काय जेव्हा जेव्हा केला, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा म्हणा.
तुम्ही करा.
त्यांना सांग, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. उलटा मोबाईल हात नको लावू. कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, असं नाही हात लावायचा, असं बाजूला लावायचं. बोलते ना, कमेंट्स करा,
कमेंट करा,
सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
आमच्या
असं सांग त्यांना. हे बघ रे, हे बघ, दिसतंय बेटा, हे बघ रे, हे बघ रे कृष्ण, बघ. इथं इथं नाही, इथंच बघ, इथं दिसतंय बघ सगळे, ते सगळे पाहत आहे बघ आपल्या तिकडे. हाय, कमेंट्स कोण करते बेटा? हो बेटा, तिथं कमेंट्स करतायत ना. तिथं नको हात लावू, तिथं नको हात लावू बेटा, तिथं नको हात लावू, तिथं नको हात लावू. कृष्णा व्हिडिओ कुठे पाहते माहिती तुम्हाला? नको बेटा. बेटा, त्या मोबाईलमध्ये पाहतोय. कोण कोण आहे तिथं रे? कोण कोण आहे तिथं? कोण दिसतंय त्या मोबाईलमध्ये? कोण कुठे गेला तू? कृष्णा, तू रिकामे कामं करतोय. मी तुला ते लावून दिलं ना, मग कुठे चालला गेला कॅमेरा? जसं मातला कृष्णा, तुला मारायला मी. उठ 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 उठ. काय लागलंय तुला? लागलंय दाखव, काय लागलंय? काय लागलंय सांग सगळ्यांना, कुठे लागलंय तुला दाखव. कोणी लावले तिथं? आतूनही लावलेले? बापरे, आतून केव्हा लावले तुला? आता मम्माचं नाव सांगतोय. आतून इथं नाही आता.
आता म्हणतो की मम्माने लावलेलं आहे. याचं कोणत्या गोष्टीचं खरं समजायचं? खरंच माझ्या अंगात बघ कृष्णा, बघा आय तुम्ही जास्त मारायचं नाही. असं बसतात का बरं? मी मारून बस उतर खाली. पण कृष्णा पोट दुखतंय ना, कृष्णा पोट दुखतंय ना, इतरू नको जास्त. नाही बेटा, पोट दुखते माझं, मस्ती नाही करायची बेटा. कृष्णा मारायला मी मला डोळे लागले ना रे. जरा तू नको बोलू मग.
बाबा.
माझ्याशी नको बोलू तू. इकडे इकडे यायचं. काय सांगतो, मला लात लागली ना कृष्णा. तू असं कामं करतो, मुद्दाम करतो का तू? कृष्णा तुझी लात लागली मला, मारू नको, असं नाही करायचं बेटा. मारू तुला, मारू करशील, करशील असं, करशील असं? लात लागली ना मग कुत्र्या पप्पा लात मारता का? मी लाईटच बंद करतो आता. मंकी आलं बघ, लाईट बंद केला का शांत बस. तिकडे नको जाऊ कृष्णा, चिवचिव तिकडे. कृष्णा चिवचिव तिकडे. बॉल कुठून काढला का बाबा? आता बॉल खेळायचा अर्जंट का तिथं? गदड्या तिकडनं काढ ना आता, डोक्याला लागे ना. मुद्दाम तिथं घालतोय का? मला लात मारली एवढं लक्षात ठेवा. तुला पडला तर मला लात मारतो का? तू दात लागले ना कृष्णा मला इथं. बघा त्याची मस्ती, बघा त्याची मस्ती, बघा बघा त्याची मस्ती. आहे काही शक्य?
ललवा अल्लवा.
जय जय राम. जय जय राम कृष्ण हरी. कृष्ण आला. जय जय राम कृष्ण हरी. नको ना कृष्णा. पडशील. काय करतो काय कृष्णा तिथं? बोला बघ. कृष्णा तुला मारेल हा. Good night all. Krishna, इकडे येते. मी झोपून जातोय बघ, चुचू आली बरं. कृष्ण बोलने जाता है.